तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपला रस्तापूरचा तिसरा दिवस आहे. तर आज आपण आलो, मी नाव दोघं जण कामाला आलो. पप्प्या नाही आज, त्यामुळे नाव मी आलो दोघं जण. तर आले आले तर आपण पहिल्यांदा जिन्याची प्रोपाल पट्टी बसवायला घेतलेली आहे. ही सरफेस प्रोपाल पट्टी आहे, तर ही लावायला घेतली आहे. कशी लावायची ती सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा मापात लाईन जरी मारून घ्यायची सगळी एका लाईनीत, म्हणजे दिसायला पण बरोबर दिसलं पाहिजे. पुन्हा होलं मारून घ्यायची, राऊंड प्लग टाकून घ्यायची. पुन्हा प्रोपाल पट्टीला अशी POPचा स्क्रू मारून घ्यायचं, म्हणजे लेवलमध्ये बसते बरोबर. अशी या साईडला बसवलं आहे, ह्याच्या प्रकारे बसवायची. पुन्हा ह्याच्या आतमध्ये स्ट्रीप लाईट चिटकवायची 240 LEDची. पुन्हा ह्याच्यावर टोपण लावून टाकायचं, प्रोपाल पट्टी ओकेमध्ये बसते अशी. इकडे मोरचं काम चालू आहे. आणि होलं मारून घेतली ती. वर इथं चॉक लावायची तयारी चालू आहे. इथं चॉक लावायचा आहे प्रोपाल पट्टीचा, खालनं वायर ओढून घ्यायला लागले. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे प्रोपाल पट्टी कशी लावायची. आज हे काम सगळं फायनल होणार आहे. तर आपण प्रोपाल पट्टी मारून घेतलेलं आहे. आता लाईट लावा लागला, स्ट्रीप लाईट लावायला चालू आहे 240 LEDची. या स्ट्रीप लाईटीला ही मागं चिकट असते, ही स्टिकर ओढलं बाहेर असते, चिटकत याला, या असं चिटकवत जायचं सगळ्याला. हे आपण वरून चिटकवत आणलेलं आहे इथनं. आणि त्याच्यावरनं ही कॅप लावायची, अशी फिट बसते. ह्या अशी लाईट चिटकवत खाली घेऊन जायची तिथपर्यंत. आणि तिथनं वरी कटिंग करून बोर्डात बाहेर घेतलं आहे. त्याच्यावर इथं चॉक लावायचा आहे, लावायला चालू आहे. ही लाईट लावून घेतो, तुम्हाला दाखवतो कशी लावायची काय नाही. लावल्यावर चालू करून दाखवतो तुम्हाला कशी दिसतंय, कमेंट करून सांगा. तर वरून आपण स्ट्रीप लाईट लावत आलता, वरून कॅप पण लावत आलो वरची प्रोफाईलची सगळी अशी लावून घेतलेली आहे कॅप पण आपण सगळी. हा अशी इथपर्यंत लावत आलतो आपण. इथं स्ट्रीप लाईट संपलं आहे, त्याच्यामुळे इथं जॉईंट टाकायचं आपल्याला, शोल्डर मारून घ्यायचं दोन्हीच्यामध्ये. आणि मागे ॲल्युमिनियमची पट्टी आहे, सप्लाय जाते, त्याच्यामुळं ह्या अशी आपण प्रोफाईलची वरचं टोपण आहे ते थोडं कट केलं आहे आणि ह्याच्या मागं टाकले आपण. म्हणजे शोल्डर मारताना जर पगळ केलं तर मग काय बॉडीला टच होणे, शॉर्ट सर्किट होणे म्हणून टाकले आपण त्याच्या मागं टोपण टाकले प्रोफाईलचं कट करून तेवढंच. हा अशी खाली चिटकाव जायला लागलं नाही आता. तर आपण प्रोफाईल पट्टी ते बसवून घेतलं आहे. तर आता MC बॉक्सचे काम करायला गेला लागलो. काल सगळं जोडून ठेवता, तर आज फक्त MCB लावायचं आपल्याला. आणि आपलं प्रोफाईल पट्टीचं काम पण आपण केलेलं आहे. लाईट लावून वरची कॅप लावून ओके करून टाकलं आहे.
हे आता चालू केलं जाऊ की तुम्हाला कसं दिसतंय. अजून आपल्याला कनेक्शन करायचं आहे, त्यामुळे लाईट चालू केली नाही. तर MC box आपण जोडायला घेतला आहे, काल सगळ्या वायरी जोडून घेतल्या होत्या. हे आता MCBची लुपिंग मारून MCB नुसतं लावलं आहे. आणि आपल्याजवळ ही एक DP एक आहे, ही मेन मीटरची वायर लावायचं आहे. हे आपल्याकडे ग्रेट व्हाईटचं MCB आहे, हे लावावं लागलो आपण. MCB wiring कशी करते माहीत आहे तर कमेंट करून सांगा, नसले माहीत तर नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवू. सध्याच्याला आपण केलेलं आहे इथलं वायरिंग. ही एक DP लावायचा पहिल्यांदा, मेन बंद केलं आहे, घरातली सगळी लाईट बंद होते, लावून घेतला आहे. आणि ही लुपिंग मारून एक MCB असा शिल्लक ठेवायचा, कशासाठी तर ही MCB आपण इन्व्हर्टर लावायचा. एक 16 एम्पियरचा MCB आहे, त्याच्यावर घरातलं सगळं 4 पंख, म्हणजे 2 BHK मधलं तर 4 पंख, 7-8 बल्ब, पुन्हा 5-6 चार्जिंग सॉकेट, हे MCB सगळं लोड जायचं आपल्याला. आणि ही पिवळी वायर आहे ती सगळी इन्व्हर्टरची आहे. ही मेन इन्व्हर्टरचं वायर आलेलं टॉपमधून, आणि सगळ्या रूमच्या मेन्स वायरी एकत्र करून ह्यात लावायचं आहे. आणि सगळ्या रूमच्या वायर आहे त्या एक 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 पॉवर पॉईंटच्या आहे त्या रूमच्या आहे त्या, ही वरनं लावायचं MCBच्या. आणि मेन मीटरची वायर आहे ही खालनं लावून घ्यायची आहे, म्हणजे आपलं MCBचं काम सगळं संपत आहे. अशा प्रकारे थोडक्यात सायलेम MC box कसं जोडायचा, पण प्रॉपर माहिती पाहिजे असेल कमेंट करून नक्की सांगा, आपण दुसरा व्हिडिओ त्याच्यावर बनवू. तर आपला सगळा MC box जोडून झालेला ओकेमध्ये एकदम, कसं जोडला ते दाखवतो आणि कसं जोडला कमेंट करून नक्की सांगा. तरी आपण सगळा MC box जोडून घेतलेला आहे एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये. MC box आपण सगळं MC box जोडतो. MC box कसं जोडला कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आतला MC box जोडून आलेलो बाहेर, तर नावा इथलं बाहेरचं वॉल लॅम्प लावा लागला आहे. आपण काल गेट लॅम्प लावलेलं होतं वरचं, तरी आज खाल्लं वॉल लॅम्प लावून घ्यायला लागलं आहे. पण पहिला लॅम्प लावताना जी लाईट गेली ती अजून लाईट काय आलं नाही, त्यामुळे आपल्या चार्जिंग मशीन ड्रिल करून लॅम्प लावायला चालवायचं. तरी वॉल लॅम्प आहे असं ही बुजून जाते, इथलं अजून ही करायची डिझाईन काढताना ही वायर ती बुजून जाते, काय दिसत नाही, खालच्या साईडला लावले त्यामुळे. आणि या साईडला नवा लावून घ्यायला लागलाय वॉल लॅम्प पूर्वी. मागं धरण चार्जिंग मशीन फुलं मारायला लागली, लाईट काय नाही, चार्जिंग मशीन असल्यामुळे आपल्याला काम तर करायला येते, नंतर लाईट नसल्यास बसावं लागलं असतं. या गावात लाईट लय झालं, अर्धा तास टिकत नाही, अर्धा तास लाईट येते, 2 तास लाईट जाते. त्यामुळे आपलं चार्जिंग मशीन आहे, आपलं काम होतंय. ही वॉल लॅम्प बसवायला चालू होता.
आपलं सगळं काम झालं, हे राहिलं होतं फक्त वॉल लॅम्प लावायचं, ती पण लावून घेतलं होतं. वरच्या लाईटी लावून घेतल्या त्या, इथले होल्डर राहिलं होतं ती पण लावून घेतले. खालनं पाईप टाकून इकडे बुजवून घेतलेला आहे. ही वॉल लॅम्प गेट लॅम्पसाठी कनेक्शन आहे खालनं, ती पण सगळं करून घेतले. तर काम आपलं सगळं झालं, लास्टला फक्त मीटरमध्ये कनेक्शन द्यायचं राहिलेलं आहे. आता ह्या साईडला मीटर होतं, वायरमॅनला बोलून त्यांनी मीटर पलीकडे घ्यायला लागली, ती मीटर काढून ठेवलं त्यांनी. वायरमॅन येऊन इथलं मीटर फिट करून टाकणार ती इथं ह्या साईडला. मीटर फिट केल्यावर आपण कनेक्शन द्यायचं आहे. मीटरची वायर राहिलेली इथं ती मीटरमध्ये लावायचं आहे. हे मीटर आहे यांचं फिट केल्यावर आपण कनेक्शन द्यायचं आहे. लाईट चेक करून द्यायची चालू करून इशू मीटर. ही नवीन मीटर आलेली, ही जी आता नवीन मीटर बसवली ती सगळीकडे ही असलं आहे. हे असल्या साईडनं असं दिसते, बघून घ्या, बघून घ्या, बघून.
खालती दोन स्क्रू, वर दोन स्क्रू मारावं लागतं.
इथे 2 स्क्रू आहेत आणि वर 2 स्क्रू आहेत, मारले की फिट होते मीटर. सगळं काम झाल्यावर आपण आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यासाठी व्हिडिओ काढणार होतो, तर लाईटी लावून बघितल्या तर कुठलीच लाईट लागत नाही. विषय काय झाला बघितले तर लाईट गेलेली होती, 4 वाजल्याशिवाय लाईट येणार नव्हती, त्यामुळे व्हिडिओ काय कुठलाच कळला नाही. प्रोफाईलचा एक व्हिडिओ आहे ते दाखवतो.